Hi friends, Asha Tai's Recipe तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर चला मग आजची नवीन रेसिपी सुरू करूया. आज आपण बनवणार आहोत रव्याचा शिरा किंवा रव्याचा प्रसाद किंवा रामललाचा प्रसाद. झटपट पाच मिनिटात हा रव्याचा प्रसाद बनवून दाखवणार आहे. इथे एक वाटी रवा घेतलेला आहे आणि एक वाटीला थोडीशी कमी साखर घेतली आहे. रव्याहून साखर थोडी कमीच घेतलेली आहे. गोडाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गॅसवर कढाई ठेवलेली आहे गरम होण्यासाठी. कढाईमध्ये दोन चमच तूप टाकायचं आहे आणि हा दोन चमच तुपामध्ये थोडेसे काजू फ्राय करून घ्यायचे आहेत. दुसरे पण ड्रायफ्रूट घेऊ शकता, पण मी फक्त काजूच घेतलेले आहेत. तर काजूला घ्यायचं आहे काढून. टाकायचा आहे रवा आणि रव्याला स्लो फ्लेमवर छान भाजून घ्यायचा आहे. रव्याला स्लो फ्लेमवरच भाजायचा आहे आणि एकदम खूप काळा कलर करायचा नाही आहे रव्याचा. रव्याला असं थोडंसं तांबूस रंगावर भाजून घ्यायचं आहे, मग शिऱ्याचा कलर पण छान दिसतो. तर बघा कलर चेंज झालेला आहे आणि सुगंध पण खूप छान सुटलेला आहे. आता या रव्यामध्ये टाकायचं आहे एक ग्लास पाणी. इथे मी थंडच पाणी घेतलेलं आहे आणि लगेचच टाकायची आहे साखर, म्हणजे की रव्याच्या डबल मी पाणी टाकलेलं आहे. थोडीशी टाकायची आहे इलायची पावडर किंवा याच्यामध्ये साखरचं गरम पाणी करून पण टाकू शकता. तर रव्यामधलं पूर्ण पाणी आटू द्यायचं आहे.
थोडेसे वरून ड्रायफ्रूट टाकायचे आहेत. एकदम मऊ लुसलुशीत असा हा प्रसाद बनतो आणि जास्त वेळही लागत नाही. शिऱ्यामध्ये शायनिंग येण्यासाठी एक चमच तूप अजून टाकायचं आहे. बघा, एकदम मऊ लुसलुशीत असा शिरा झालेला आहे आणि हा प्रसाद बनवण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. पाच मिनिटात प्रसाद बनवून तयार होतो. तर हा प्रसाद सर्व करण्यासाठी तयार आहे. तर घेऊया सर्विंग डिशमध्ये. तर फ्रेंड्स, हा रामललाचा प्रसाद कसा वाटला कमेंटमध्ये जरूर सांगा आणि माझ्या रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. तर मग चला भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.